Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सणासुदीचे दिवस सुरू आहेत आणि यावेळेला आपण ट्रेडिशनल लुक करतो. ट्रेडिशनल लुक म्हणजे साडी किंवा ड्रेस, इंडियन वेअर आपण जास्त करत असतो. तर त्याच्यावरती घालण्यासाठी आपल्याला मंगळसूत्र हवे असते. आता सण म्हटले की थोडंसं मोठं आणि जाड मंगळसूत्र हवं. तर आज मी तुमच्यासाठी काही वाटी मंगळसूत्राच्या डिझाईन्स घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला मंगळसूत्र खरेदी करण्याची इच्छा आहे, खरेदी करायला जाणार असाल तर या डिझाईन्स पहिल्यांदा बघून घ्या, कारण मंगळसूत्राचे कितीही फॅशनेबल प्रकार बाजारात आले तरी वाटी मंगळसूत्राची खासियत ही काही वेगळीच आहे. छोटं असं किंवा मोठं वाट्यांचं मंगळसूत्र घातलं की साडीचा लुक अधिकच खुलून येतो. गौरी गणपती तसेच नवरात्री आणि दिवाळीसाठी जर तुम्हाला आकर्षक दागिने हवे असतील तर तुम्ही हे वाटी मंगळसूत्र घालू शकता. कुठल्याही ज्वेलरी शॉपमधून तुम्ही यामधील डिझाईन जर आवडली असेल तर ते कस्टमाइज करून घ्या किंवा सिमिलर मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये ज्वेलरी शॉपमध्ये बघायला मिळते. सोनं हे आता खूप महागलेलं आहे आणि बरेच जणांना परवडत सुद्धा नाही. तर अशा वेळेला तुम्ही हे एक ग्रॅम सोन्यातही असे टिकाऊ मंगळसूत्र विकत घेऊ शकता. तसेच आर्टिफिशियलमध्येही मंगळसूत्र आहेतच. थोडेसे फॅशनेबल ट्रेंडी मंगळसूत्र आवडत असतील तर तुमच्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे. या मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये तुम्हाला रेड, व्हाईट किंवा पर्ल, पिंक कलरचे स्टोन्स बघायला मिळतील. नुसत्या स्टोननी बनवलेले हे वाटी मंगळसूत्र सुद्धा अगदी चांगले दिसत आहे. आता सण समारंभासाठी खरेदी करताय तर थोडंसं ठसठशीत असलेलं मंगळसूत्र तुम्ही घेऊ शकता. डबल सरीपेक्षा जास्त सरी असलेले मंगळसूत्र काठापदराच्या साडीवरती अगदी शोभून दिसतात आणि लुकही तुमचा अगदी ट्रेडिशनल खुलून येईल. तसेच या डिझाईन ज्या आहेत त्या जास्त हेवी नाही आहेत किंवा एकदमच नाजूक सुद्धा नाही आहेत. त्यामुळे असे जर मंगळसूत्र तुम्ही साडीवरती घालणार असाल तर तुम्हाला बाकीचे हेवी दागिने घालण्याची गरज लागणार नाही. गौरी गणपती तसेच नवरात्री, दसरा, दिवाळी, काही घरातील खास प्रसंग असतील, लग्नसराई असेल तेव्हा तुम्ही हे असे दागिने घालू शकता. वाटी मंगळसूत्र हे महाराष्ट्रातील पारंपरिक मंगळसूत्रापैकी एक खास प्रकार आहे, ज्यामध्ये दोन सोन्याच्या वाट्या असतात आणि या मंगळसूत्राचे धार्मिक, सांस्कृतिक तसेच आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. मोस्ट पॉप्युलर मंगळसूत्र डिझाईन आहे हे. तर बहुतेक जणी अशा वाटी मंगळसूत्रांनाच प्राधान्य देतात. तर आपण बघितले की वाटी मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत, ज्यामध्ये पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही प्रकारांचा समावेश होतो. आता या वाटी मंगळसूत्रामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे डिझाईन्स बघितले, जसे की दोन वाटी मंगळसूत्र, एक वाटी मंगळसूत्र आहेत, तसेच हिरे आणि वेगवेगळे रत्न आहेत पेंडंटमध्ये तुम्ही बघितलेच.
आजच्या या मॉडर्न डेजना धरून अगदी फॅन्सी डिझायनर वाट्या डिझाईन्स आहेत. रोजच्या वापरासाठी जर तुम्हाला असे वाटी मंगळसूत्र हवे असतील तर यामध्ये तुम्हाला थोड्याशा नाजूक डिझाईन्स बघाव्या लागतील. या ज्या डिझाईन्स आहेत त्या खास ओकेजनसाठी तुम्ही घालू शकता. खूप सुंदर आणि खूप आकर्षक दिसतात. त्यामुळे यामधील तुम्हाला कुठलीही डिझाईन आवडली असेल ना तर ती पटकन स्क्रीनशॉट काढून सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या ज्वेलर्सकडून त्याच अगदी सेम डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घ्या. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.